दोस्तों, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. आजचा हा माझा जो व्हिडिओ आहे फार इंटरेस्टिंग आहे, तरी कृपा करून सर्वांनी <clears throat> हा बघा अशी मी आपण सर्वांना विनंती करतो. आज मी एक फार मोठा व्यक्ती, म्हणजे मनानं मोठा व्यक्ती किंवा त्याला लोक महानायक, महागायक या शब्दानं ओळखला जातो. त्यांचं नाव आहे वामनदादा कर्डक. वामनदादा कर्डक यांचं शिक्षण पहिले जर बघितलं तर शिक्षण काहीच नाही, शिक्षण काहीच नाही, पण त्याने हजारो गाणे म्हणले आणि सर्व भारत देशाला वेडं लावलं. ठीक आहे. आणि भारत देशाला वेडं लावून प्रत्येकाच्या तोंडामधून ते गाणं निघतो आणि कित्येक गाणे निघालेले बघा. <clears throat> किती गाणे, त्यात एक गाणं <clears throat> मी आवर्जून तुम्हाला म्हणतो, भीमा तुझ्या मोहला मी जाऊन काल आलो, तू रांगलास तेथे मी जाऊन काल आलो. मी आज हे म्हणाल, वामन तुझ्या गावाला मी जाऊन आज आलो, तू रांगलास जेथे मी ते पाहून आलो. आणि असं त्यांचं गाव जे आहे ते नाशिक जिल्ह्यामधील सिन्नर तालुक्यातील तिथून जवळ असलेलं 15 किलोमीटरवर एक गाव आहे. त्या गावचं नाव आहे देशवंडी. हे गाव एकदम डोंगरामध्ये आहे. आजसुद्धा त्या गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नाही आहे, काहीच नाही. एवढा मतलब खराब रस्ता होता की मी ज्यावेळेस इथून निघलो आणि मनामध्ये मी धरलं की आज आपल्याला देशवंडीला जाऊन जिथं वामनदादा कर्डक यांचं घर आहे याला पाहून यायचं, आणि मी आज ते केलं आणि वामनदादा कर्डक यांचं घर पाहून आलो. तर विशेष म्हणजे <clears throat> मला एक फार हे सांगायचं की एकदम गरीब घराण्यामधून वामनदादा कर्डकने अशा गावामधून जे की मी पाहिल्यानंतर मला अश्रू आले नाहीत, कारण ते गावच तसं आहे की त्या गावामध्ये काहीच सुविधा नाही. आणि अशा गावामधून मी तिथं पोचलो आणि पोचल्यानंतर त्यांचं जे घर आहे त्या घरामध्ये मी स्वतः त्यांच्या दरवाजापुढे जाऊन नमन झालो आणि त्यांचे जे नातू आहेत त्यांच्या नातवासोबत आज माझं बोलणं झालं आणि त्यांच्यासोबतसुद्धा मी व्हिडिओ काढले. हे मी आजच माझ्या एक @Mahendra Ingale E5H या चॅनलवर मी आज त्यांचा तो पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तरी कृपा करून तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला तर <clears throat> त्यांच्या गावाची कशी ओळख आहे हे तुम्हाला दिसणार आहे. दोस्तो, सांगण्यासारखं असं की त्या व्यक्तीने एकदम गरिबी स्थितीमध्ये असताना तिथून ते देशवंडे या गावातून, शिक्षण काहीच नाही, परंतु एवढ्या लांबवर कसे गेले, मला हा एक प्रश्न पडतो की त्यांच्या गाण्यावर पूर्ण भारत देश मान आला होतो, मग्न होतो. ठीक आहे. तर आज तिथे गेल्यानंतर मला म्हणजे असं बी झालं की <clears throat> मी काही लोकांना विचारलं की विचारत विचारत गेलो, देशवंडे गाव कुकडे आहे, देशवंडे गाव कुकडे आहे. मी आधी 10 दिवसाच्या आधीच मी विचार केला होता की देशवंडेला जाऊन आपण येऊयाचं. प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटने तिथं आता आता म्हणजे सरकारने काही कोटीचा एक निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि तिथं एक 2 एकरची एक जागा आहे, ते सुद्धा मी पाहून आलेलो आहे. आणि त्या जागेमध्ये फार भव्य असं स्मारक बनणार आहे. आणि मी महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की त्या स्मारकाला खरोखरच लवकरात लवकर आपण काम करावे आणि तुमचं बी असं एक नाव होईल की बुवा एका खेड्यामध्ये जन्मलेल्या त्या मानवाचं एक स्मारक बनवलं आणि त्याच्यानंतर त्या गावाला ओळखसुद्धा होणार आहे. मी तुम्हाला खरं सांगतो दोस्तो, देशवंडी त्या गावापासून मी फक्त 6 किलोमीटर होतो मागं. तिथे मी एका विचारलं की देशवंडी गाव कुठं आहे? 4-4 जण माणसं होते, पण ते म्हणाले साहेब देशवंडी कोणतं गाव हे आम्हाला माहीत नाही. म्हणजे बघा, त्यांच्या गाण्यानं पुरा भारताला माहीत आहे की त्यांचे गाणे किती चांगले आहेत आणि देशवंडी नावाच्या गावाला कोणी ओळखत नाही. किती खराब गोष्ट आहे. तर दोस्तो, मी हे तुम्हाला आज सांगितलेलं आहे आणि कोणीसुद्धा लाईव्हमध्ये आलेलं नाही तरी प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला कोणी बी आतापर्यंत सबस्क्राईब वगैरे म्हणजे झालेलं नाही तरी प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटेल अशी. ठीक आहे. आणि नेक्स्ट उद्या मी लाईव्हमध्ये आल्यानंतर तुम्हाला त्यांचं घरसुद्धा दाखवणार आहोत. आज मी थोडं आता थकून आलेलो म्हणून तुम्हाला त्यांचं घर दाखवू शकत नाही आणि जिथं ते स्मारक बनणार आहे ते जागासुद्धा दाखवणार आहोत आणि त्यांच्या नातूसुद्धा दाखवणार आहोत. तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा आणि बाकी तुम्हाला ठीक आहे. ओके, जय हिंद, जय भारत.